नमस्कार, राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या अशा आत्ताच्या ताज्या झटपट शेतीविषयी बातम्या आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. सुरुवात करूया. राज्याच्या कृषी खात्यात नऊ हजार पदांचा अनुशेष, गट क कर्मचाऱ्यांची सर्वाधिक पदे रिक्त, शेतकऱ्यांची होते गैरसोय, लवकरच ही पदे भरण्याची केली मोठी मागणी. नमोचा वाढीव हप्ता येणार, कर्जमाफीकडे लक्ष. राज्याचा अर्थसंकल्प आज सादर होणार. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार, सर्वांचं लागलं लक्ष. राज्यातील एकशे चोवीस केंद्रावर एक पॉईंट चार कोटी क्विंटल कापूस खरेदी, सीसीआयचे शपथपत्र, नऊ हजार पाचशे कोटींचा शेतकऱ्यांना दिलासा. तूर खरेदीचे निकष स्पष्ट, खरेदीचा गोंधळ मात्र कायमच. अमरावतीत चारच केंद्रावर खरेदी, बाजारात आवक वाढल्याचं दिसून येत आहे. द्राक्ष माल न्या, जागेवर पैसे द्या, पेड कटिंग चालली जोरात. उत्पादन घटल्याने यंदा उठाव, किमान सहा हजार तर कमाल पंधरा हजार रुपये दर. रंगीत वाणीला उच्चांक दर, किलोमागे पंचवीस ते चाळीस रुपयांत घट. लिंबाचे दर आठ हजार रुपयांवर गेले. सप्टेंबरमधील पावसामुळे हस्तभराला बसला फटका. देशात लिंबाच्या दरावरून होते कोट्यवधीची मोठी उलाढाल. केसर आंब्याचा हंगाम लांबणीवर, मोहराचा कालावधीही लांबला. तापमानामुळे फळगळ वाढण्याची शक्यता. भक्तिशक्तीतून सश्रद्ध समाज निर्मिती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे गौरवोद्गार. भावभक्तीच्या भव्यदिव्य उत्सवास झाला प्रारंभ. चीन अमेरिका सोयाबीनचा खेळ बिघडवणार का? चीनकडून अमेरिकन सोयाबीन आयातीवर दहा टक्के शुल्क, दोन्ही देशांचे मात्र नुकसान होणार. पतंजलीच्या फूड पार्कमधून होईल संत्र्यांचे मूल्यवर्धन, समूहाचे संचालक आचार्य बालकृष्णन यांची माहिती. तर नागपूरमध्ये होत असलेल्या फूड पार्कमधून अनेक शेतकऱ्यांना आणि जनतेला फायदा होणार. कृषीसाठी आणखी उपाययोजना हव्यात, आर्थिक पाहणी अहवाल सादर. हवामान बदल, जमिनीच्या घसरत्या दर्जाबाबत चिंता, सिंचनाची टक्केवारी मात्र गुलदस्त्यातच आहे. शिरूर बाजार समितीत चिंचेची दररोज एकशे पन्नास क्विंटलची आवक, किमान पंचवीसशे ते किमाल पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल दर. मार्केटमध्ये येणाऱ्या चिंचेची वैशिष्ट्ये.
विशेष रेल्वेचा कालावधी वाढविला. मध्य रेल्वे प्रशासनाने शेतकरी आणि प्रवाशांच्या सुविधेसाठी तसेच मागणीनुसार या काही रेल्वेचा कालावधी वाढवलेला आहे. दुःख सारून मायलेकींनी फुलवली निर्यातक्षम डाळिंब बाग. आखातवाडे येथील त्या दोघींचा रडण्यापेक्षा लढण्याचा निर्धार. पती मुलाच्या निधनानंतर संकटावर जिद्दीने मात. साखरेचे दर स्थिरावले अडोतीसशे पर्य रुपयापर्यंतच. एम एस पीपेक्षा मिळतोय सुमारे सातशे रुपयांनी अधिक भाव. राज्यात उन्हाचा चटका वाढणार. कोकणात उष्ण दमट हवामानाचा इशारा कायम. सूर्य तळपायला लागल्याने राज्यात उन्हाचा ताप वाढू लागलेला आहे. येत्या दोन महिन्यात यापेक्षा जास्त तापमान वाढणार. नाशिकमध्ये पीएम किसानचे बांगलादेशी लाभार्थी, माजी खासदार किरीट सोमय्या यांचा आरोप. बोगस नावे केली उघड, मात्र पोलीस काय करतात याकडे लागलं लक्ष. अहिल्यानगर जिल्हाधिकारीपदी डॉक्टर पंकज आशिया यांची नियुक्ती. अहिल्यानगरमध्ये पंकज आशिया आल्यानंतर जनतेने केलं स्वागत. कृषी उत्पादन निर्यात वाढीसाठी क्लस्टर निहाय आराखडा करा, पुण्याचे जिल्हाधिकारी डुडी यांचे आदेश. जिल्ह्यातील कृषी उत्पन्नाच्या निर्यात वाढीने अनेक मोठे निर्णय घेण्याची माहिती. शेतकऱ्यांची राज्य सरकारकडून फसवणूक झाली, पंजाबराव पाटील यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या कोणत्याही शेतमालाला उत्पादन खर्चावर भाव मिळत नसल्याचंही सांगितलं. कृषी विभागात महिला राज. अन्य विभागांपेक्षा कृषीमध्ये सर्वाधिक अठ्ठावीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के महिलांची संख्या. पुणे जिल्ह्यात जास्त संख्या. प्रतिकूल परिस्थितीतून नेहा पालेकर झाली कोकोनट गर्ल. शिडीच्या साहाय्याने माडावर चढण्यात पारंगत. छोट्या भावासह पंचवीसहून अधिक लोकांनी शिकवली कला. विटनेरमध्ये महिलाच मालकीण. ग्रामपंचायतीसह सोसायटीत शंभर टक्के प्रतिनिधित्व. घरे जमिनीची मालकी महिलांची, ग्रामपंचायतीचं नाव झालं. टाकाऊ अन्नपदार्थांमुळे बांधकामास मजबूती. I I टीचे अभिनव संशोधन. कार्बन उत्सर्जन घटत असल्याचाही केला दावा. फ्लॉवर तीनशे ते अठ्ठावीसशे रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये किमान तीनशे ते कमाल अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल फ्लॉवर असं दर मिळाला.
हस्तबहरातील डाळिंबांची विक्री सुरू, दर राहिले टिकून, महिन्यानंतर गती येण्याची शक्यता. राज्यातील एकशे चोवीस केंद्रावर एक पॉईंट चार कोटी क्विंटल कापूस खरेदी झाली. सी सी आयचे शपथपत्र नऊ हजार पाचशे कोटींवर चुकारा शेतकऱ्यांना दिला. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.